खरंय गौरी, जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे.
हम्म.
सलग पाचव्यांदा जरांगे पाटलांनी आपली आरोग्य तपासणी ही नाकारलेली आहे. आजचा पाचवा दिवस आहे. जरांगे पाटलांच्या पोटात मागील चार दिवसांपासून अन्नाचा एक कण नाहीये, पाण्याचा एक थेंबही नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावलेली आहे. आपण दृश्य पाहिलेले आहेत, जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त आलं होतं. त्यामुळे जरांगे पाटलांची प्रकृती आता दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. याचाच परिणाम म्हणून समाज बांधवांच्या, मराठा आंदोलकांच्या भावना आता तीव्र होत आहेत. मराठा आंदोलक जालन्यातील अंतरवाली सराटीत जमण्यास सुरुवात झालेली आहे. तुला मी हे दृश्य दाखवू शकतो. इथे मराठा आंदोलक पंचक्रोशीतून मराठा आंदोलक आंदोलक आलेले आहेत. जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या मागणीला पाठबळ देण्यासाठी मराठा आंदोलक पंचक्रोशीतून इथे आलेले आहेत.
हम्म हम्म.
मराठा बांधव आहेत, भगिनी देखील आहेत आणि सर्व जरांगे पाटलांना विनवणी करताय की तुम्ही जरांगे पाटील आता तरी उपचार घ्या, कारण आमच्यासाठी तुम्ही महत्वाचे आहेत.
हो. हम्म.
आरक्षण तर महत्वाचं आहेच, परंतु लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जायला नको, अशी प्रतिक्रिया हे मराठा आंदोलक देत आहेत.
हम्म हम्म.
माझ्यासोबत इथे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, भगिनी देखील आहेत. दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे.
कारण की आता सगळ्यांचा पोशिंदा जर गेला तर आम्ही कुणाकडे बघायचं? जर का उद्याच्याला आरक्षण मिळालं तरी आम्हाला त्याचा काय फायदा? आमचा माणूसच गेल्याच्यानंतर काय फायदा? या सरकारचं काय करायचं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. यांनी आज सहा महिने झालं आम्हाला आता झुलवत ठेवलेलं आहे. त्यांनी आम्हाला ताबडतोब आजची आज न्याय द्यायला पाहिजे. आमचा माणूस गेला तर या देशामध्ये एकही कुठली गोष्ट साधी राहणार नाही, हे सरकारनं लक्षात घ्यावं, एवढीच मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. आजचा पाचवा दिवस पूर्ण होत चाललेला आहे, त्यासाठी त्यांची प्रकृती फार चिंताजनक आहे. त्यांनी ताबडतोब याच्यावर उपचार करावा, त्यांनी न्याय द्यावा आणि मराठी बांधवाला त्यांनी न्याय देऊन सहकार्य करावं, एवढंच या प्रसंगी मी सांगू शकतो.
दादा, कुठून आले तुम्ही, काय मागणी तुमची, काय भावना आहे?
मी गेवराई तालुका, बीड जिल्हा, सावळेश्वर आलेलो आहे. माझं हृदय करून देतो सर. सर जरांगे पाटलांजी आमच्यासाठी करायला लागलेत, आमच्या मुलाबाळासाठी करायला लागलेत, पण त्यांनी एवढा कठोर पाऊल उचललं नाही. हे खा हे घाटकाची अवलाद आहे हे सरकार सर, घाटकाची अवलाद हे आपल्याला काही करू शकत नाही आता. तर मला.
इथे आपण बघू शकतो ताईंना भावना अनावर झाल्या आहे, ताई ताईंना अश्रू अनावर झाली आहे. ताई, काय भावना आहे याची?
खरं तर गड आला आणि सिंह गेला अशी गोष्ट आमची मरा म्हणजे मराठ्यांची व्हायची अवस्था मला आता तर डोळ्याने दिसते. खरं म्हणलं तर आम्हाला नंतर हे आरक्षण घेऊन पण काही कामाचं नाही. जर आमचं दादाच जर नसेल तर काहीच कामाचं नाही हे सरकार.
हम्म.
आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटून देणार आहे.
ताई, कुठून आले तुम्ही? जरांगे पाटलांशी बोलणं झालं का याबद्दल?
भोकर भोकरदन तालुका आव्हाना गावाची मी.
हम्म. ताई, तुम्हाला देखील भावना अनावर झाल्या आहेत. कुठून आले तुम्ही, काय मागणी आहे, पाटलांशी बोलणं झालं का?
मी आंबोडून आलेली आहे. मला म्हणजे पाटलाची अवस्था बघवत नाही माहिती आहे का. घरी पण मन लागत नाही. दादांनी पाणी तरी घ्यायला पाहिजे. ते सरकारचा विचार नाही करायला पाहिजे. आरक्षण नको आहे आम्हाला. दादा नसेल तर काय करायचं आरक्षणचं? मुंबईहून मुंबईला बी गेलो तर आम्ही, तर तिथून पण वापस पाठवलं आम्हाला त्यांनी. नुसतं खेळच लावलाय मराठी लोकांचा.
ताई, आता सरकारने पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही अधिवेशन जे पंधरा तारखेला म्हणजे उद्या घेणार होतो, हे वीस तारखेवर ढकललेलं आहे.
मग तोपर्यंत दादाची अवस्था कशी होईल हे सरकारला नाही का दिसत? त्यांनी येऊन बघावं ना. त्यांच्या नाकातून रक्त येऊ लागलं, तोंडातून रक्त येऊ लागलं, तरी सुद्धा झोपलेले का सरकार? आम्ही अख्खा महाराष्ट्र पेटवून देऊ. आम्ही महिला सुद्धा.
कमी नाही, आम्ही जिजामाताच्या लेखी.
आणि एक एक महिला पूर्ण घराच्या बाहेर निघणार आहेत आता तरी. जास्त जेंट्स निघले होते, पण आता आम्ही महिला पण घरात नाही बसणार.
एकही महिला आमची घरी राहणार नाही. पूर्ण महिला आम्ही टोटल महाराष्ट्र बंद करून देऊ. येणारे इलेक्शन सुद्धा होऊ देणार नाही आम्ही अजिबात नाही. मतदानचं काय, इलेक्शनच होऊ देणार नाही आम्ही अजिबात.
ताई, आज महाराष्ट्र बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. कुठे कुठे आता आक्रमक झालेले आहेत मराठा आंदोलक, टायर जाळतायत, रास्ता रोको करतात.
व्हायलाच पाहिजे ते. आमचं माझं तरी पूर्ण पाठिंबा आहे त्या आमच्या मराठा बांधवांना. करायलाच पाहिजे सरकारला, ते तोपर्यंत जाग येणार नाही. निर्लज्ज सरकार वाटतंय मला एकूण.
ताई, मात्र यामुळे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते, सर्वसामान्यांना अडचणी येऊ शकतात.
सर्वसामान्यासाठीच दादा इथे बसलेले आणि जरा त्यांचं जरा जीव धोक्यात असेल तर काय कायदा आणि काय राहिलं हे विशेष अधिवेशनाने काय कामाचे आमच्या कायदे गुयदे. जरा आमच्या माणसाची जरा सोन्यासारख्या माणसाची जरा तब्येत जरा सरकार पाहत नसेल. आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आम्हाला धन्यवाद शिवाजी महाराजासारखा मनोज पाटील जरांगे भेटले आणि आम्ही त्यांचं वाट पाहू का? मरायची वाट पाहू का आम्ही त्यांची?
तुमची आता मागणी काय म्हटले जरांगे पाटलांनी
तात्काळ आजच्या आज महाराष्ट्र शासनाने इथं आलं पाहिजे आणि तात ताबडतोब दादाचं उपोषण सोडायला पाहिजे, नाही तर याचे परिणाम खूप वाईट होणार.
ताई, एकीकडे नांदेडमधले जे काँग्रेसचे बडे नेते होते अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश चालू आहे, मात्र अशा परिस्थितीत जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष होतोय असा तुमचा आरोप आहे का?
हो, माझा आरोप आहे, कारण की त्याच्यात त्याच्यातच बिझी ते, त्यांना कळत नाहीये इथं काय चालू आहे. एवढं पूर्ण मुंबई कधी थांबलं थांबत नव्हती, आपण असं ऐकलेलं होतं, पण आमच्या दादांनी मुंबई थांबवली, आमच्या मराठ्याने मुंबई थांबवलेली. याच्यात काही खोटं वगैरे नाही. जेव्हा महाराष्ट्र मराठा एकत्र येतो ना महाराष्ट्रामध्ये, तेव्हा इतिहास घडतो बघा.
एकंदरीतच गौरी, आपण जर पाहिलं तर समाज बांधवांच्या भावना आता तीव्र झालेल्या आहेत, कारण जरांगे पाटलांची प्रकृती आता अत्यंत ढासळत चाललेली आहे. जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त येत आपण दृश्यांद्वारे पाहिलेलं आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो या ठिकाणी जे महिला आहेत त्यांना देखील अश्रू अनावर झालेले आहेत. मराठा आंदोलक आलेले आहेत पंचक्रोशीतून, कोणी भोकरदन आलेले आहे, कोणी तर बीड गेवराई इथून आलेले आहे, यांना देखील भावना अनावर झालेल्या आहेत. आणि जरांगे पाटलांना ते सांगतायत की लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जायला नको, कारण आम्हाला तुम्ही महत्वाचे आहात, आरक्षण तर महत्वाचं आहे. गौरी.